सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात नेहमीच पुढाकार घेऊन कार्यरत असणारी पुण्यातील आघाडीची एकमेव संस्था म्हणजे कुसुम वात्सल्य फाउंडेशन. गोरगरिबांसाठी, वृद्धांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची सतत तळमळ, पायाला भिंगरी लावून ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीची धडपड असे अनेक विलक्षण गुण धारण करणाऱ्या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा वैशाली पाटील यांचं नाव प्रामुख्याने सर्वांच्या तोंडी ऐकायला मिळते. कैलासवासी यशवंतराव पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त सूर्योदय वृद्धाश्रम येथे नुकताच पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक इरफान शेख, कार्यक्रमाचे अध्यक्ष अरुण पवार, पुणे पोलीस सोसायटीचे व्यवस्थापकीय संचालक बालाजी सातपुते, विशेष सहकार्य उद्योजिका चारुलता पुरोहित यांनी केले. प्रमोद गरुड आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेतर्फे विजय विठ्ठलराव जगदाळे, सूर्यकांत हरिभाऊ घोणे, सतीश प्रभाकर कालेकर, अशोक बाबुराव निळकंठ आणि जगन्नाथ काळू महाराज या सर्वांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक इरफान शेख यांच्या हस्ते राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे निवेदन गायन रामेश्वर शिंदे यांनी केले, तर आभार छाया भगत, अजय महाजन यांनी मानले. कुसुम वात्सल्य फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष, सचिव, संचालक, कार्याध्यक्ष आणि सर्व संस्था समिती यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आश्रमात कार्यक्रम घेण्याचे एकच उद्दिष्ट होते की आपल्या ओळखीच्या लोकांना आश्रम कळावा, आश्रमातील वृद्ध लोकांचे जीवन कळावे, त्यांच्या समस्या समजून घेता येतील, तसेच त्यांना सर्वांची मदत मिळेल.
बोर वगैरे दुर्गम भागातील जी गावं आहेत तिथं आम्ही शालेय साहित्य किंवा
या उदात्त हेतूने कार्यक्रमासाठी आश्रमाची निवड करण्यात आल्याचे कुसुम वत्सल्य फाउंडेशनच्या अध्यक्षा वैशालीताई पाटील यांनी सांगितले.
स्टेजवरील मान्यवरांना नमस्कार. सर्व आजी आजोबांना.
सौ वैशाली पाटील मॅडम यांनी इकडे मला आमंत्रण केल्याबद्दल त्यांचे मी आज इथे आजचे सत्कार मूर्ती श्री कालेकर साहेब, तसेच होने साहेब, महाजन साहेब, जगदाळे साहेब आणि नीलकंठ साहेब, आज इथं त्यांच्या सत्कारासाठी दोन त्यातले पोलीस आहेत, एक महाजन साहेब आणि नीलकंठ साहेब, बरोबर नाही? नाव मला मी आता आल्याबरोबर मी ऑब्झर्व केलं, तुमचे नाव पाठ झाली माझी. तुम्ही एवढी सेवा केलेली आहे त्याबद्दल मी थोडंसं फळचक फळचक एक सर आहेत आमचे सी पी मुंबईचे, त्यांचे शब्द जरा आठवतात मला. पोलीस खात्यात आपण चोवीस तास काम करतो, त्यावेळी ट्वेंटी फोर बाय सेवन आपला पोलीस रस्त्यावर येऊन रक्षण करत असतो आणि पब्लिकांची जी सेवा करत असताना पब्लिक आपला सण साजरा करतात, परंतु ते आपले कर्तव्य पार पाडत असतात. ते करत असताना आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर तो प-, त्यांच्या पत्नी आणि त्यांचे जे हे आहेत मुलं वगैरे, ते विचार करत असतील की आता ते रिटायर झालेले आहेत, त्यावेळी अर्धा माणूस घरी होता आणि फुल पगार मिळायचा. असे आणि आता तो रिटायर झाल्यानंतर फुल माणूस आणि अर्धा पगार मिळायला लागलेला आहे, बरोबर. तर मी मी हा जोक करतोय, बाकी काय नाही. मी तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, शुभेच्छा देतो. आणि मी जास्त वेळ घेणार नाहीये, मी जास्त वेळ घेणार नाहीये. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
जे ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि हा कार्यक्रम इतक्या सुंदररित्या, छोटेखानी का होईना पण इतक्या सुंदररित्या आयोजित केला आहे, त्याबद्दल कुसुम वात्सल्य फाउंडेशन ट्रस्ट आणि मेन आमच्या वहिनी साहेब त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि आज हा कार्यक्रम म्हणजे मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी आईंसाठी त्यांनी केला होता. कुसुम वात्सल्य फाउंडेशन हे नेहमीच दरवर्षी काही ना काही वेगवेगळे प्रकार प्रकारचे कार्यक्रम उपक्रम हाती घेत असतात आणि त्यातल्या त्यात त्यांनी जे जवळची लोक आहेत, जवळची आणि ज्यांना त्यांनी खूप जवळून पाहिलंय त्या लोकांचा सत्कार करतात. आणि अशा सत्कारात ज्यावेळेस घरच्या लोकांकडून ही जी अपेक्षा असते की त्यांना काहीतरी कौतुक करावं, ही गोष्ट ज्यावेळेस घडत असते त्यावेळेस खूप बरं वाटतं, घरच्यांनाही बरं वाटतं आणि जो पुरस्कार्थी असतो त्यालाही खूप बरं वाटतं.